सप्रेम नमस्कार. मी नागनाथ वामन सोनवणे, ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेचा सहसचिव, आपणास असं आवाहन करतो की आपल्या ओनली समाजसेवेच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील उपक्रमशील शाळा यांचे प्रस्ताव आपण मागवत आहोत. तरी दिनांक वीस सप्टेंबरपर्यंत उपक्रमशील शाळांनी आमच्या संस्थेकडे प्रस्ताव पाठवावेत. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था, बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या संस्थेच्या वतीनं प्रत्येक वर्षी राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार व जिल्हास्तरीय उपक्रमशील शाळा पुरस्कार या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. ही संस्था एक शासन नोंदणीकृत संस्था आहे. सोलापूर जिल्हा व परिसरामध्ये आतापर्यंत या संस्थेच्या माध्यमातून अनेक शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम यशस्वीरित्या घेण्यात आलेले आहेत. ही संस्था दोन हजार दोन हजार बावीस साली अधिकृत नोंदणीकृत झालेली असून या संस्थेच्या माध्यमातून पहिल्या वर्षी तालुकास्तरीय, दुसऱ्या वर्षी जिल्हास्तरीय आणि गेल्या वर्षीपासून राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार व जिल्हास्तरीय उपक्रमशील शाळा पुरस्कार या कार्यक्रमाचं अतिशय यशस्वीपणे आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधून प्राथमिक, माध्यमिक स्तरावर ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली सेवा शिक्षक म्हणून करत आहेत, केलेली आहेत, अशा लोकांकडून प्रस्ताव संस्थेच्या वतीनं मागवण्यात येत आहेत. यामध्ये आपले जे काही प्रस्ताव आहेत ते सोलापूर जिल्ह्यातील शिक्षकांनी हार्ड कॉपी प्रत्यक्ष द्यावी व सोलापूर जिल्हा सोडून इतर जिल्ह्यातील पात्र शिक्षकांनी पी डी एफ स्वरूपामध्ये संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप केलं तरी चालेल. मात्र ज्या वेळेला निवड होईल त्यावेळेला सोबत आपल्या हार्ड कॉपी घेऊन येणं गरजेचं आहे.
हा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा व जिल्हास्तरीय उपक्रमशील शाळा पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर वीसशे पंचवीस रोजी माऊली लॉन्स, बार्शी या ठिकाणी संपन्न होणार आहे, सकाळी दहा वाजता.
यासाठी जास्तीत जास्त शिक्षकांनी आणि उपक्रमशील शाळांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि आपले प्रस्ताव दिनांक वीस सप्टेंबर वीसशे पंचवीस पर्यंत ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी या संस्थेचे अध्यक्ष आणि संस्थापक श्री राहुल रामराव वाणी यांच्याकडे या पत्त्यावरती पाठवावेत. श्री राहुल रामराव वाणी, श्रीराम निवास, वाणी प्लॉट, आगळगाव रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. आणि संपर्कासाठी नंबर आहे श्री राहुल वाणी, चौऱ्याण्णव तेवीस शून्य आठ सत्तर वीस. प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत उलभगत यांचा संपर्कासाठी नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठेचाळीस सत्याहत्तर चाळीस. तरी मी या समाजसेवा संस्थेच्या वतीने सर्वांना आवाहन करते की यासाठी आपण जास्तीत जास्त पुरस जास्तीत जास्त प्रस्ताव पाठवावेत. धन्यवाद.